नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Sarvodaya अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. Very good morning all. मित्रांनो, <clears throat> तर म्हणजे दररोज सकाळी 9च्या दरम्यान किंवा 8:30 ते 9च्या दरम्यान आपण दररोज एका समाजसुधारकांविषयी माहिती पाहत असतो. आजचे समाजसुधारक मी तुम्हाला सांगणार आहे, पण आजचे समाजसुधारक आपण कोणते पाहतोय जसं तुम्हाला थंबनेलमध्ये कळालंच असेल, पण एक महत्त्वाचा प्रश्न खरं तर या अनुषंगाने इथं तुम्हाला मी विचारतोय. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न ज्याच्यावर आयोगाने क्वेश्चन विचारलेला होता. यस, बघा प्रश्न काय आहे व्यवस्थित बघायचा आहे. चलो पटकन मित्रांनो, सर्वांनी सेशनला जॉईन करायचं आहे. ओके, आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशनला तुम्ही शेअर करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, चला. येस, आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर आहे का मला एकदा कमेंट करून सांगायचं. चलो बघा मित्रांनो, हा जो पहिला प्रश्न आहे म्हणजे महात्मा फुले यांच्या ब्राह्मणाचे कसब यांच्या पुस्तकाला प्रस्तावना कुणी दिली? बाबा पद्मनजी, डॉक्टर भाऊ दाजी लाड, भाऊ महाजन की नारायण मेघाजी लोखंडे यांनी? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे बघा. चलो येस, चलो तर बघा याचं उत्तर काय असणार आहे? याचं उत्तर आहे अगदी बरोबर आहे, बाबा पद्मनजी यांनी महात्मा फुले यांच्या ब्राह्मणांचे कसब या पुस्तकाला प्रस्तावना जी आहे ती दिलेली होती, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो याच्यामध्ये आपल्याला डिस्कस करायचा असतो तो म्हणजे कोणता, की बाबा पद्मनजी यांच्याविषयी आपल्याला आज माहिती पाहिजे. आजच्या सेशनमध्ये आपण बाबा पद्मनजी यांच्याविषयी तर माहिती पाहणारच आहोत, पण त्यांच्याविषयी आयोगाने आतापर्यंत काय काय क्वेश्चन केले होते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे सेशनला सर्वांनी शेवटपर्यंत अटेंड करायचं आहे. माझा आवाज सर्वांना क्लिअर आहे का? Yes, okay. बघा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, तर बघा बाबा पद्मनजी या समाजसुधारकांविषयी आज आपण माहिती पाहतोय आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की यांचा जीवन कालखंड काय. आपण ज्या पद्धतीनं समाजसुधारकांचा अभ्यास करत असतो त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण काय पाहत असतो, त्यांचं जीवन कालखंड पाहत असतो. 1831 ते 1906 हे बाबा पद्मनजी यांचं जीवन कालखंड आहे, हे लक्षात ठेवायचं. बघा या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्यायचं. बघा चलो, बाबा पद्मनजी यांचं जीवन कालखंड जे आहे ते 1831 ते 1906 हा त्यांचा जीवन कालखंड आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, बाबा पद्मनजी यांचा जन्म कुठला आहे, यांचं मूळ नाव काय आहे, बाबा पद्मनजी असं नाव कसं पडलं, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे, हे देखील लक्षात ठेवा. ओके, आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याच्या नंतर ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा काही सुधारक काम त्यांनी केलं सोबतच हिंदू धर्मातील जे काही वाईट चालीरीती होत्या त्यांना सुद्धा दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ओके, बघा बाबा पद्मनजी यांचा जन्म मे 1831 बेळगाव या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. यांचं संपूर्ण नाव तर या ठिकाणी लक्षात घ्या, यांचं मूळ नाव जे आहे ते मुळे हे यांचं आहे. बाबा पद्मनजी मुळे असं त्यांचं या ठिकाणी नाव सांगता येते. मुळात ते कासार समाजाचे जरी असले तरी सुद्धा घरामध्ये वातावरण हे एखाद्या मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबासारखं वातावरण त्यांच्या घरामध्ये होतं. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एक धार्मिक प्रभाव जो होता किंवा आध्यात्मिक प्रभाव जो होता त्यांच्यावर कायमस्वरूपी होता. आता लक्षात घ्या, बाबांचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते बेळगावच्या मिशन शाळेमध्ये झालं होतं. वडिलांच्या बदलीमुळे मुंबईत ते आले आणि तेथे त्यांनी इंग्रजी, मराठी, संस्कृत, कन्नड, गुजराती अशा वेगवेगळ्या भाषामध्ये अभ्यास केला आणि त्या भाषा त्यांनी अवगत केल्या. मुंबईमध्ये त्यांनी विल्सन फ्री चर्च स्कूलमध्ये शिक्षण घेतलं. बघा, मुंबईमध्ये त्यांनी विल्सन फ्री चर्च स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्याच ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थानं ख्रिश्चन धर्माचं किंवा आपण त्यांना म्हणूया की ख्रिश्चन धर्माकडे ते आकर्षिले गेले, हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ख्रिश्चन धर्माचं शिक्षण घेतलं व ख्रिस्ती धर्मातील मानवतावादामुळे ते ख्रिस्ती धर्माकडे आकर्षित झाले. 1854 मध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, 1854 मध्ये त्यांनी कोणता धर्म स्वीकारलेला आहे? ख्रिश्चन धर्म जो आहे त्यांनी स्वीकारलेला आहे, हे लक्षात ठेवा. आता ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केल्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्ञानोदय असेल, प्रभाकर, ज्ञानप्रकाश हे जे काही तीन वर्तमानपत्र आहेत, कोणकोणते बघा, ज्ञानोदय, प्रभाकर आणि ज्ञानप्रकाश हे जे तीन महत्वाचे वर्तमानपत्र आहेत यांच्या बघा वाचनाचा प्रभाव त्यांच्यावर पडलेला होता, हे लक्षात ठेवा. प्रश्न सहज विचारला जाऊ शकतो, बाबा पद्मनजी यांच्यावर खालीलपैकी कोणत्या वर्तमानपत्रांचा प्रभाव होता? तर हे तीन वर्तमानपत्र लक्षात ठेवायचे. एक म्हणजे ज्ञानोदय आहे, दुसरा आहे प्रभाकर आणि तिसरा आहे ज्ञानप्रकाश हे वर्तमानपत्र. ख्रिश्चन धर्माकडे ते आकर्षिले गेले होते. मुंबईमध्ये डॉक्टर विल्सन यांच्या व्याख्यानामुळे बाबांचं मनपरिवर्तन सुद्धा झालेलं होतं. बघा, वेदांचे निरुपयोगित्व आणि त्यांच्या मनाला हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पटलेल्या होत्या. आत्म्याच्या मुक्तीसाठी ख्रिश्चन धर्म आवश्यक आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना अशा वाटायला लागल्या होत्या. 20 सप्टेंबर 1954 रोजी ख्रिश्चन धर्माची बेळगाव येथे त्यांनी दीक्षा घेतली. आणि लक्षात घ्या, ख्रिश्चन धर्माकडे असलेला बाबा पद्मनजींचा ओढा पाहून त्यांच्या वडिलांना म्हणजे ऑब्वियस होतं की धर्म त्यांनी चेंज केलेला होता, तर त्यांना घरातून त्या गोष्टींचा विरोध जो होता तो होणारच होता. Okay, yes, very good morning. चलो आता शैक्षणिक कार्य बघा काय आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर मुंबई आणि पुणे या ठिकाणी शिक्षकाची नोकरी सुद्धा त्यांनी केली. बघा, बघा, मुंबई फ्री चर्च विद्यालयामध्ये ते शिक्षक होते. पुण्यामध्ये फ्री चर्च मिशन शाळेत सुद्धा ते शिक्षक राहिलेले आहेत आणि 1867 ते 1873 या कालखंडामध्ये चर्चच्या मिशनच्या मंडळीचे ते पालक सुद्धा होते, हे लक्षात ठेवा. आता वृत्तपत्र लेखन किंवा वर्तमानपत्रांचं लेखनासंदर्भात आपण बघूया. या ठिकाणी लक्षात घ्या, सत्यदीपिका हे मासिक त्यांनी चालवलेलं आहे. खूप महत्वाचा प्रश्न आहे, याच्यावर तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जातो. त्यांनी कोणतं मासिक चालवलं? सत्यदीपिका नावाचं मासिक जे आहे ते त्यांनी सुरू केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. ज्ञानोदय, प्रभाकर, ज्ञानप्रकाश या वर्तमानपत्रांचा प्रभाव त्यांच्यावर होता. बाबा पद्मनजी यांनी संपादित केलेली नियतकालिक म्हणजे ते स्वतः संपादक होते, असे कोणकोणते वर्तमानपत्र आहेत बघा. एक आहे सत्यदीपिका, दुसरा आहे ऐक्य प्रदर्शक पत्रिका, तिसरा आहे सत्यवादी म्हणजे ते नियतकालिक होतं. त्यानंतर उदयप्रभा, प्रबोदय आणि कुटुंब मित्र हे एक मासिक होतं. अशा प्रकारे हे जे काही आपण त्याला म्हणूया की जे नियतकालिक किंवा मासिक होते, अशा नियतकालिकांमध्ये आणि मासिकांमध्ये बाबा पद्मनजी हे संपादक होते, हे लक्षात ठेवा. म्हणजे ते दररोज त्या ठिकाणी लिखाण करत असायचे. त्यानंतर बघा, बाबा पद्मनजी यांची ग्रंथसंपदा तुम्हाला हमखास प्रश्नांमध्ये विचारली जात असते. यामध्ये बघा, स्वदेश प्रति निबंध नाव आहे त्यांचं. बघा, स्त्री विद्याभ्यास हा देखील त्यांचा निबंध आहे. बघा, कुटुंबाची सुधारणा, जातीभेद विषयक विचार याच्यावर सुद्धा लिखाण केलं त्यांनी. जातीभेद विवेचन, देशाची स्थिती, अनुभव संग्रह भाग 1 भाग 2 असेल. अरुणोदय, बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र, आणि याच्यावर मात्र आयोगाने तुम्हाला खूप वेळेस क्वेश्चन विचारलेला आहे. बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? ओके, याच्यावर तुम्हाला खूप वेळेस क्वेश्चन जो आहे मित्रांनो तो या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चलो मित्रांनो, सर्वांनी पटकन सेशनला जॉईन करायचंय. ओके, बघा, तर लक्षात ठेवायचंय, अरुणोदय हे बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र आहे. आपण ख्रिश्चन का आणि कसे झालो किंवा ख्रिश्चन धर्म का स्वीकारला ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह जो आहे तो या ठिकाणी अरुणोदय या त्यांच्या आत्मचरित्रामध्ये बाबा पद्मनजी यांनी केलेला आहे. त्यानंतर बघा, यमुना पर्यटन ही त्यांची पहिली मराठीतील कादंबरी आहे आणि म्हणून हिंदू आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा प्रश्न विचारला जातो की सगळ्यात पहिली मराठीतील कादंबरी कोणती, तर ती म्हणजे यमुना पर्यटन, आणि ती कोणाची आहे तर बाबा पद्मनजी यांची आहे, हे लक्षात ठेवायचं. आता ह्या यमुना पर्यटनमध्ये त्यांनी काय दाखवलेलं आहे तर लक्षात घ्या, हिंदू विधवा स्त्रियांचं जे दुःख आहे आणि किंवा त्यांची जी अवस्था आहे त्याचं पूर्ण चित्रण या ठिकाणी यमुना पर्यटनमध्ये त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबा पद्मनजी आधुनिक मराठी ख्रिश्चन वाङ्मयाचे जनक सुद्धा मानले जातात, हे लक्षात ठेवायचं. आता बाबा पद्मनजी यांचे धार्मिक ग्रंथलेखन जे आहे त्यामध्ये बघा, सिद्धांत रत्नमाला आहे, ख्रिस्त वर्तन आहे, त्यानंतर पित्याकडे जाणे आहे, त्यानंतर बघा नव्या करारांवर टीका, आपण त्यांना म्हणूया की बघा जे काही सामाजिक रूढी आणि परंपरा आहेत त्यांच्यावर सरळ सरळ बोट ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. सत्यवेदात काय आहे भाग 1 भाग 2, त्यानंतर हिंदू धर्माचे स्वरूप भाग 1 भाग 2, नाशिक क्षेत्राची यात्रा, ख्रिस्त लोकांचे कर्तव्यसार त्यानंतर बघा कर्तव्यसार आहे, त्यानंतर पंढरीचा वारकरी, कृष्ण व ख्रिस्त यांची तुलना, ओके, वैदिक हिंदू धर्म, वेदात काय आहे, ख्रिस्त धर्म व हिंदू धर्म यांची तुलना सुद्धा त्यांनी वारंवार केलेली आहे. अशा प्रकारचे काही धार्मिक ग्रंथ सुद्धा त्यांचे आहेत आणि सामाजिक गोष्टींवर बोट ठेवण्यासाठी अशा प्रकारचे ग्रंथ सुद्धा त्यांचे आहेत. तर हमखास तुम्हाला ग्रंथसंपदेवर म्हणजे बाबा पद्मनजी यांच्या ग्रंथसंपदेवर तुम्हाला हमखास क्वेश्चन पाहायला मिळू शकतो. ओके, त्यानंतर बघा बाबा पद्मनजी आणि महात्मा ज्योतिबा फुले. तुम्हाला पहिलाच प्रश्न आजच्या सेशनमध्ये मी दाखवला होता की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या ब्राह्मणांचे कसब हे जे पुस्तक होतं या पुस्तकाला सगळ्यात महत्वाचे म्हणजे काय, तर प्रस्तावना कुणी दिली होती. तर लक्षात ठेवायचं बाबा पद्मनजी यांच्या महात्मा फुले यांच्या बाबतीत जर विचार केला तर महात्मा फुले यांच्या ब्राह्मणांचे कसब हे जे पुस्तक होतं या पुस्तकाला प्रस्तावना या ठिकाणी पद्मनजी यांनी दिली होती. महात्मा फुले यांनी रचलेला शिवाजी महाराजांचा पोवाडा शुद्ध करण्यास सुद्धा बाबा पद्मनजी यांचा हातभार होता. यमुना पर्यटन ही पहिल्या मराठी कादंबरीचा मान बाबा पद्मनजी यांना जातो. यात हिंदू विधवांच्या दुःखांच्या स्थितीचं वर्णन केलेलं आहे. हा ग्रंथ मुंबई विद्यापीठानं बघा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे. ओके, बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, त्यांच्या इतर काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. ते म्हणजे काय, तर बघा बायबल ट्रस्ट सोसायटीच्या संपादकाचे पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं बरं का. त्यांची जे काही इतर कार्य आहेत त्याच्यामध्ये बायबल ट्रस्ट सोसायटीचे संपादक होते. त्यानंतर बघा इंग्रजी मराठी व संस्कृत मराठी शब्दकोश सुद्धा त्यांनी लिहिलेला आहे. इंग्रजी मराठी आणि संस्कृत मराठी असे दोन्ही शब्दकोश त्यांनी लिहिलेले होते. त्यांच्या लिखाणाचा समाजावरील अपप्रवृत्ती दूर व्हाव्यात हाच त्याचा हेतू होता. ते परमहंस सभेचे सक्रिय सदस्य होते. खूप महत्वाचा मुद्दा आहे, परमहंस सभा यांचे ते सक्रिय सदस्य होते. मित्रांनो, ज्या काही सामाजिक संघटना आणि संस्था आहेत याच्याविषयी मी एक सेपरेट लेक्चर घेणार आहे. त्याच्यामध्ये प्रार्थना समाज असेल, ब्राह्मो समाज असेल, परमहंस सभा असेल, येते लक्षात, त्यानंतर आर्य समाज असेल, ठीक आहे ना, थिओसॉफिकल सोसायटी असेल, असे जे काही आपण त्याला म्हणूया की धार्मिक आणि सामाजिक सुधारणेसंदर्भातले जे काही संघटना किंवा संस्था आहेत यांच्या संदर्भात एक सेपरेट लेक्चर आपण बघूया. त्यानंतर बघा विधवा पुनर्विवाहाचे ते पुरस्कर्ते होते. विधवा पुनर्विवाहाचे ते पुरस्कर्ते होते आणि ते विशेष म्हणजे परमहंस सभेचे सक्रिय सदस्य बनले होते, हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येतं लक्षात. तर ह्या काही छोट्याशा महत्वाच्या गोष्टी होत्या बाबा पद्मनजी यांच्या संदर्भात. त्या मित्रांनो संयुक्त गट क पूर्वपरीक्षा किंवा गट ब पूर्वपरीक्षा म्हणजे कंबाईनची जी पूर्वपरीक्षा आहे याचं नियोजन आता आपल्याला करणं गरजेचं आहे. बघा अजून त्याची जाहिरात आलेली आहे का, तर अजून त्याला जाहिरातीला थोडासा अवकाश आहे, पण आत्तापासून आपण कसं प्रिपरेशन करू शकतो. अजूनही तुम्ही प्रिपरेशनला लागला नसाल तर नेमकं काय करायचंय, तुम्ही ऑलरेडी प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे आणि आता तुम्ही प्रिपरेशनच्या अगदी मध्यापर्यंत आहात, मग तुम्ही काय केलं पाहिजे या सगळ्या संदर्भात आज सायंकाळी मी एक सेशन कंडक्ट करणार आहे. या सेशनला संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी जास्त संख्येने हजर राहणं अपेक्षित आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागण्या आणि खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आहेत की सर ज्या प्रकारे राज्यसेवेचं प्लॅनिंग तुम्ही दिलं तसंच आम्हाला कंबाईनचं सुद्धा प्लॅनिंग द्या. तर नक्कीच त्या विनंतीला मान देऊन आज सायंकाळी तुम्हाला मी कंबाईनचं प्लॅनिंग जे आहे ते देणार आहे. ओके, बघा आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे लक्षात ठेवायचं की ह्या बॅचमध्ये तुम्हाला, ही बॅच खरं तर तुम्हाला 1999 ह्या ऑफर प्राइसमध्ये मिळते आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय शिकवले जाणार आहेत. सोबत तुम्हाला या ठिकाणी आपण त्याला म्हणूया की जी काउन्सिलिंग आहे ती सुद्धा तुमची मोफत काउन्सिलिंग असणार आहे. सोबतच या ठिकाणी लक्षात घ्यायचं तुमचं अप्रोच बिल्डिंग, लॉजिकल इलिमिनेशन आणि आपण त्याला म्हणूया की स्कोअर इम्प्रुव्हमेंटच्या टेक्निक सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये शिकवल्या जाणार आहेत. आयोगाने काय विचारलेलं आहे आतापर्यंत त्या धर्तीवर आपल्याला हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अभ्यासायच्या असतात. Yes Vinod, very good morning. Okay, चलो आता बघा पुढचा महत्वाचा मुद्दा की जसं तुम्ही कंबाईनची बॅच पाहिली तसंच आता आपण राज्यसेवेची सुद्धा एक रिव्हिजन बॅच बरं का, राज्यसेवेची कोणती बॅच, रिव्हिजन बॅच 60 डेजच्या अनुषंगाने म्हणजे 60 दिवसाच्या कालावधीची असलेली राज्यसेवेची रिव्हिजन बॅच आपण केलेली आहे, ज्याच्यामध्ये PYQ decoding सुद्धा सामील आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, ज्यामध्ये राज्यसेवेचा जो काही पर्टिक्युलर सिलेबस आहे म्हणजे त्याच्यामध्ये आपण त्याला म्हणूया की जे सगळे सब्जेक्ट आहेत आणि त्याच्या अनुषंगाने जे क्वेश्चन विचारले आतापर्यंत गेलेले आहेत ते तर आपण पाहणारच आहोत, त्याचं विश्लेषण तर करणारच आहोत, त्याचा अप्रोच बिल्डिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यात करणारच आहोत. बट तुम्हाला याच्यामध्ये अगदी टॉपिक वाईज छान पद्धतीने रिव्हिजन व्हावी यासाठी सुद्धा ही बॅच जी आहे, कंटेंट ओरिएंटेड बॅच जी आहे, ही बॅच या ठिकाणी खूप महत्वाची असणार आहे. 26 मार्च पासून ही बॅच आपण सुरू करत आहोत, ऍडमिशन प्रक्रिया चालू आहे. या 26 मार्च पर्यंत तुम्ही ऍडमिशन घेतल्यास तुम्हाला ही बॅच मात्र 1999 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाचे लेक्चर यामध्ये मित्रांनो आहेत. ओके, बघा चला पुढच्या आता प्रश्न बघूया. आपण जे इन्फॉर्मेशन पाहिली बाबा पद्मनजी यांच्याविषयी, या धर्तीवर या इन्फॉर्मेशनच्या आधारावर आपण आता प्रश्न जे आहेत ते टॅकल करूया. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. सेशनला लवकर लवकर हजर राहत चला, ठीक आहे. 9ला सेशन स्टार्ट केलं जात असतं आपलं, त्यामुळे मी तरी पण सेशन स्टार्ट करण्याच्या अगोदर साधारणतः एक मला वाटतं नोटिफिकेशन मी 15 मिनिटं अगोदरच नोटिफिकेशन देत असतो, त्यामुळे बघत चला की सेशन किती वाजता आहे आणि त्यावेळेस थोडंसं लवकर हजर राहिला तर तुम्हाला अजून जास्त बेनिफिट होईल, हो ना. बघा, कोणत्या पत्राचा बाबा पद्मनजी यांच्यावर प्रभाव होता? बरं, ज्ञानोदय, प्रभाकर, ज्ञानप्रकाश की वरील सर्व? काय उत्तर असेल याचं? यस, रुपाली म्हणताय 4 आहे. विनोद, याचं उत्तर काय असणार आहे? बाकी सगळे जेवढे हजर आहेत सगळ्यांनी आन्सर करायचे, चुकलं तर चुकू द्या. मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बाबा पद्मनजी यांच्यावर ज्ञानोदय वर्तमानपत्राचा, प्रभाकर असेल आणि ज्ञानप्रकाश असेल अशा वर्तमानपत्रांचा त्यांच्यावर अतिशय जास्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळतोय, हे लक्षात ठेवा. ओके, चला मला सांगा यामध्ये जे वर्तमानपत्र आहेत, ठीक आहे, ती कोणाची आहेत? ही तिन्हीचे तिन्ही वर्तमानपत्र कोणाचे आहेत हे सांगा. चला, प्रभाकर हे वर्तमानपत्र कोणाचं आहे? प्रभाकर हे वर्तमानपत्र कोणाचं आहे? चलो, प्रभाकर कोणाचं आहे रे? प्रभाकर हे वर्तमानपत्र कोणाचं आहे? भाऊ महाजन यांचं प्रभाकर हे वर्तमानपत्र आहे. कोणाचं आहे? भाऊ महाजन यांचं हे प्रभाकर वर्तमानपत्र. यांच्या वर्तमानपत्राचा सुद्धा प्रभाव बाबा पद्मनजी यांच्यावर होता. त्यानंतर सांगा मला, ज्ञानोदय हे वर्तमानपत्र कोणाचं आहे? चला, ज्ञानोदय हे वर्तमानपत्र कोणाचं आहे सांगता येईल का? चला, अहमदनगरच्या मिशनरीचे एक महत्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचं नाव आहे रे हेनरी. रे हेनरी, रे हेनरी या व्यक्तीच्या अहमदनगरच्या मिशनरीचे एक महत्वाचे व्यक्ती होते रे हेनरी. त्यांचं हे वर्तमानपत्र होतं ज्ञानोदय. त्या वर्तमानपत्राचा सुद्धा खूप मोठा प्रभाव त्यांच्यावर होता. आणि त्यानंतर आहे ज्ञानप्रकाश. कोण आहेत? यस, सांगा. कृष्णाजी त्र्यंबक रानडे आणि काकासाहेब लिमये. कृष्णाजी त्र्यंबक रानडे आणि काकासाहेब लिमये ह्या दोघांचं हे ज्ञानप्रकाश जे वर्तमानपत्र आहे, ह्या तिन्ही वर्तमानपत्रांचा प्रभाव या ठिकाणी बाबा पद्मनजी यांच्यावर होता, हे लक्षात ठेवा. ओके, चलो, बाबा पद्मनजी यांच्या एवढी त्या काळात कोणीच, आपण त्याला म्हणूया की या ठिकाणी एकच मिनिट, हा क्वेश्चन एकदा करेक्ट करा, काहीतरी टायपिंग मिस्टेक या ठिकाणी आहे क्वेश्चनची. ठीक आहे, ग्रंथसंपदेवर त्यांचा प्रश्न आहे, साहित्य संपदा किंवा ग्रंथसंपदेवर. चलो, याचं उत्तर काय असेल सांगा. बाबा पद्मनजी यांच्या एवढी ग्रंथसंपदा असं म्हणा, ग्रंथसंपदा त्या काळात कोणीच केली नाही. ओके, त्यांनी एकूण 100 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली असे उद्गार कुणी काढलेले आहेत? येस, त्यांच्या लिखाणावर असे उद्गार कुणी काढलेले आहेत? चला पटकन सांगा, सांगता येईल? राघव भांडारकर. बघा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. ओके, असे हे जे उद्गार आहेत बघा, आता राघव भांडारकर, भाऊ महाजन वगैरे हे यांचे वर्तमानपत्रांचा प्रभाव यांच्यावर होता, हे लक्षात ठेवायचं. ओके, तर या ठिकाणी याचं उत्तर काय आहे? ग बा सरदार यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला होता की बाबा पद्मनजी यांच्या एवढी ग्रंथसंपदा त्या काळात कोणीच केली नाही. ओके, अगदी त्यांना तसं पाहायला गेलं तर 100 पेक्षा सुद्धा जास्त ग्रंथ किंवा त्याच्यापेक्षा जास्त साहित्य त्यांनी लिहिले होते, हे लक्षात ठेवा. प्रश्न नीट बघा, अरुणोदय हे बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र आहे, त्यात त्यांनी हिंदूंचे जीवन व ख्रिश्चनांचे जीवन याचे वर्णन केलेले आहे. येस, काय उत्तर असणार आहे?
हिंदूंचे जीवन. आता त्याच्यामध्ये तुम्ही प्रखरतेने आपण पाहिलं की हिंदू महिलांच्या ज्या विधवा महिला आहेत त्यांच्या दुःखाची कहाणी याच्यामध्ये त्यांनी सांगितली, म्हणजे ऑब्व्हियसली हिंदूंचं जीवन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर आहे की नाही? ओके, म्हणून बघा अरुणोदय हे बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र आहे का? हो आहे. बाबा पद्मनजी यांचं अरुणोदय हे आत्मचरित्र आहे. येस, ओके. आणि त्यांची पहिली मराठीतील कादंबरी कोणती? ती म्हणजे यमुना पर्यटन. यमुना पर्यटन हे लक्षात ठेवायचं, हा फरक लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांना वाटतं यमुना पर्यटन ही बाबा पद्मनजी यांचं आत्मचरित्र आहे. यमुना पर्यटन हे बाबा पद्मनजी यांचं पहिलं मराठीतील आपण त्याला म्हणूया की वाङ्मय आहे किंवा साहित्य आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, येस. आता एक लक्षात घ्यायचं बघा, यमुना पर्यटन यामध्ये जर असं जर विचार जर केला तर याचं उत्तर काय येणार आहे? 2. अगदी बरोबर आहे. अ आणि ब या दोन्ही, हे दोन्ही विधानं यामध्ये काय आहेत तर योग्य आहेत, लक्षात घ्या. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा असं म्हटलंय. पहिली कादंबरी म्हणजे यमुना पर्यटन ही बाबा पद्मनजी यांनी लिहिली होती. ओके, मराठीतील पहिली कादंबरी असं म्हणायचं. मराठी भाषेतील पहिली कादंबरी म्हणजे यमुना पर्यटन ही बाबा पद्मनजी यांनी लिहिली होती. त्यांनी सत्यदीपिका हे मासिक सुद्धा चालवलेलं आहे बघा. आणि तिसरं विधान आहे यमुना पर्यटन ग्रंथ पुणे विद्यापीठानं अभ्यासक्रमात घेतला. चला हा बोला, पटकन सांगा, चला याचं उत्तर काय असणार आहे? यमुना पर्यटन मराठीमधली पहिली मराठी भाषेतील कादंबरी आहे. बाबा पद्मनजी यांनी लिखित ही कादंबरी आहे. येस, अगदी बरोबर आहे. त्यांनी सत्यदीपिका मासिक चालवलंय, बरोबर आहे का? सत्यदीपिका हे मासिक त्यांनी चालवलं का? चलो, याचं उत्तर काय असणार आहे? मला पटकन सरांनी उत्तर सांगायचं याचं मला. संपादक म्हणून ते सत्यदीपिकामध्ये होते का? येस, ओके, सत्यदीपिकामध्ये ते होते का? तर होते. यमुना पर्यटन ग्रंथ पुणे विद्यापीठानं अभ्यासक्रमात घेतला आणि मुंबई विद्यापीठानं घेतला, म्हणून अ आणि ब या ठिकाणी काय असणार आहे तर योग्य असणार आहे. अ व ब हे या ठिकाणी काय असणार आहे? योग्य असणार आहे. येतंय लक्षात ना? ओके, ठीक आहे. सो आपण जी इन्फॉर्मेशन पाहिली त्या धर्तीवर तुम्हाला या प्रश्नाची उत्तर आता अशा प्रकारे देता येऊ शकतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. स्त्रीला शिक्षण दिल्यास ती वैचारिक मार्गदर्शक व मित्र होऊ शकते, यासाठी स्त्री विद्याभ्यास ची रचना कोणी केली? स्त्री विद्याभ्यास या ग्रंथाची रचना कोणी केलेली आहे किंवा निबंध कोणी लिहिलेला आहे? स्त्री विद्याभ्यास, चला सांगा, चला पटकन सांगा. बघा, स्त्री विद्याभ्यास, ओके, तर ऑब्विस आहे बाबा पद्मनजी यांचा हा ग्रंथ आहे स्त्रीविद्या अभ्यास. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्तींनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार केलेला आहे? आता ख्रिश्चन धर्म स्वीकारलेले व्यक्ती, आता जसं बाबा पद्मनजी यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला ना, तसे असे कोणकोणते व्यक्ती आहेत ज्यांनी ख्रिश्चन धर्म पुढे स्वीकारला? बघा आता याच्यामध्ये बाबा पद्मनजी तर ऑब्व्हियसली असणारच आहेत. बरं, मी तुम्हाला पंडित रमाबाई यांच्याविषयी एक लेक्चर घेतलेलं आहे आणि ज्यांनी ते पाहिलं नसेल त्यांनी नक्की पंडित रमाबाई यांचं लेक्चर नक्की पहा. ओके, ठीक आहे. पंडित रमाबाई यांनी सुद्धा ख्रिश्चन धर्माचं दीक्षा घेतली होती इंग्लंडमध्ये, बरोबर आहे का? येस. त्यानंतर बघा नारायण शेषाद्री, आता हे बघा शेषाद्री प्रकरण जे आहे ना, ठीक आहे ना, हे शेषाद्री प्रकरण सुद्धा यामध्ये तुम्हाला महत्वाचं आहे बरं का, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला लेक्चर घेईलच म्हणजे, ठीक आहे. त्याच्यामध्ये लक्षात घ्या नारायण शेषाद्री यांनी सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर बघा विष्णू भास्कर करमकर यांनी सुद्धा स्वीकारला, निळकंठ शास्त्री गोरे, नारायण वामन टिळक, नारायण वामन टिळकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्यानंतर मग त्यांच्या पत्नींनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे बरं का. नारायण वामन टिळकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला, त्यानंतर मग लक्ष्मीबाई टिळकांनी सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बघा रामकृष्ण विनायक मोडक यांनी सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आणि म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, वरीलपैकी सर्व बरोबर. हे सगळे असे मंडळी आहेत मित्रांनो की ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार केला होता, हे लक्षात ठेवायचं. ओके, येतं लक्षात सगळ्यांना? ठीक आहे. तर तुमचा होमवर्क काय आहे की यांनी ख्रिश्चन धर्म कधी स्वीकारला किंवा यांच्याविषयी थोडक्यात तुम्ही माहिती जी आहे ती गुगलला सर्च करायची आणि ही माहिती तुम्ही तुमच्याजवळ संग्रहित करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने रिव्हिजन करायची असेल, मग ती कंबाईनची असेल किंवा राज्यसेवेची रिव्हिजन असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी शिवबा बॅच जी आहे ही शिवबा बॅच फक्त तुमच्यासाठी या ठिकाणी लॉन्च केली गेलेली आहे. मित्रांनो, या शिवबा बॅचमध्ये आता 28 एप्रिल आता हे टार्गेट होतं, ओके, बट आणि 16 जून हे टार्गेट होतं, बट ह्या गोष्टी आता पुढे सरकलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी नक्की म्हणेल की राज्यसेवा आणि कंबाईन ह्या दोन्ही अनुषंगानं ही जी MCQ revision batch असणार आहे ही खूप महत्वाची बॅच आहे. यामध्ये जवळपास 1900 प्लस MCQ या ठिकाणी सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. 1900 प्लस MCQ, अगदी प्रत्येक विषयाचे अगदी टॉपिकनुसार वेगवेगळे क्वेश्चन्स आम्ही काढलेले असतात, जेणेकरून त्या टॉपिकचं पूर्ण रिव्हिजन तिथे व्हावं हा एक आमचा उद्देश असतो आणि त्या उद्देशानेच आम्ही ते क्वेश्चन्स विद्यार्थ्यांना दिलेले असतात. विद्यार्थ्यांना ते वेळ लावून सॉल्व्ह करायचे असतात आणि त्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते बॅचमध्ये होत असतं. अशा पद्धतीनं प्रत्येक टॉपिक तुमचा व्यवस्थित प्रकारे क्लिअर केला जातो.
यामध्ये MCQ ची तुमची प्रॅक्टिस सुद्धा होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्या टॉपिकमध्ये जे तुमच्या नजरेस जे बारकावे आलेच नाही हे बारकावे सुद्धा तुमच्या नजरेत येतात आणि आपोआप तुमचा एकदम कंटेंट जो आहे तो स्ट्रॉंग होतो, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला बसत असताना प्रॉपर एक प्रकारचा कॉन्फिडन्स असतो की ठीक आहे, मी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चेक करून आलेलो आहे आणि मग तुम्ही पेपरला व्यवस्थित प्रकारे डील करू शकता. आणि म्हणून ही शिवबा बॅच खरं तर खूप महत्वाची आहे. जे विद्यार्थी राज्यसेवेच्या आपल्या बॅचला असणार आहेत, रिव्हिजन बॅचला किंवा कंबाईनच्या बॅचला आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी या शिवबा बॅचची फीस मात्र 799 रुपये असणार आहे. पण जे विद्यार्थी नवीनच आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना फक्त शिवबा बॅच घ्यायची असेल अशा विद्यार्थ्यांना ही फीस 1499 इतकी असणार आहे. मुळात खरं तर लक्षात घ्या, या बॅचची फीस 2499 आहे, पण ऑफर प्राइसमध्ये काही दिवसासाठी ही ऑफर आहे. या ऑफरमध्ये ही बॅच 1499. ऑलरेडी तुम्ही आपल्या कोणत्याही बॅचला असाल तर या ठिकाणी तुम्हाला 799 रुपयामध्ये ही बॅच सुद्धा अवेलेबल असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके, चलो, तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी पाहिलेल्या आहेत तर लक्षात घ्या बाबा पद्मनजी यांच्या संदर्भातल्या. बरं, पुढची एक अजून एक महत्वाचा मुद्दा की समाज कल्याण अधिकारी गट ब ही सुद्धा परीक्षा 19 मेला होणारी परीक्षा होती, ही सुद्धा परीक्षा पुढे ढकललेली आहे. आता एक चांगला सुवर्ण संधी आणि चांगले दिवसाचा कालावधी आपल्या हातात आहे, तर यामुळे आपण या ठिकाणी एक स्पेशल बॅच या ठिकाणी लॉन्च केली. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी प्रॉपर प्रिपरेशन केलेलं नसेल त्या विद्यार्थ्यांना महत्वाची सूचना की मित्रांनो, हा कालावधी आणि हा वेळ सत्कारणी लावा. स्पेशल आपण तुम्ही समाज कल्याण अधिकारी गट ब या अनुषंगाने अभ्यास व्यवस्थित करा. या अभ्यासाला तुम्हाला आमची साथ असणार आहे. स्पेशल जी बॅच आपण तयार केली ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त MCQ practice पण आपण करून घेणार आहोत आणि तुमचा सगळा सिलेबस याच्यामध्ये कव्हर होणार आहे. 26 मार्चला ही बॅच लॉन्च करत आहोत. 60 दिवसांचा हा कालावधीमध्ये आपण सिलेबस कव्हर करत आहोत. 2999 या बॅचची फीस असणार आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, या संदर्भात तुम्हाला काही क्युरीज असतील तर तुम्ही 9604572804 या नंबरला मला तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा अगदी तुम्ही कॉल केला तरी काही हरकत नाही. ओके, चालेल, येते लक्षात. तर लक्षात घ्या मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, बाबा पद्मनजी यांच्याविषयी माहिती पाहिलेली आहे, त्यांचा जन्म कुठला आहे, ओके, त्यांचं मूळ नाव काय आहे, हे सगळं आपण पाहिलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी 1854 मध्ये ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेतली होती. त्यानंतर ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याच्या नंतर त्यांची जी वाटचाल आहे ती आपण पाहिली, त्यांचं शैक्षणिक कार्य पाहिलं, त्यांचं वर्तमानपत्रातील लेखन पाहिलं, हे देखील लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी बाबा पद्मनजी यांची ग्रंथसंपदा आणि याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला होता का, स्त्री विद्या अभ्यास हा निबंध सुद्धा त्यांनी लिहिलेला आहे. ओके, त्यानंतर बघा बाबा पद्मनजी यांचे धार्मिक ग्रंथांचं लेखन सुद्धा आपण पाहिलं. बाबा पद्मनजी आणि महात्मा फुले, बाबा पद्मनजी यांनी महात्मा फुलेच्या ब्राह्मणांचे कसब या पुस्तकाला सुद्धा प्रस्तावना दिली होती, हे देखील लक्षात ठेवा. ओके, त्यांच्या काही इतर गोष्टी जसं की ते परमहंस सभेचे सक्रिय सदस्य होते, हे सुद्धा तुम्हाला ज्ञात असणं गरजेचं आहे. ओके, आणि आपण पाहिले काही क्वेश्चन्स, हे लक्षात ठेवा मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण बाबा पद्मनजी यांच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. उद्याच्या सेशनमध्ये आपण एका वेगळ्या समाजसुधारकांविषयी माहिती बघणार आहोत. ओके, दररोज सकाळी 9 वाजता, ठीक 9 वाजता या ठिकाणी आपण समाजसुधारकांचं एक सेशन कंडक्ट करत असतो. हार्डली अर्ध्या तासाचं सेशन असतं, त्यामुळे दररोज अर्धा तास आपण समाजसुधारकांना द्यायला काहीच हरकत नाहीये. आणि दररोज समाजसुधारक केल्यामुळे होतं काय की आपल्याला दररोज एक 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 समाजसुधारक पाहिल्यामुळे ते लक्षातही राहायला सुरुवात होते. रविवारी हे समाजसुधारक नक्की तुम्ही रिकॉल करत चला, जेणेकरून तुम्हाला समाजसुधारक परत परत काही वाचण्याची गरज पडणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके मित्रांनो, लक्षात घ्या, परीक्षा जरी पुढे गेली असली तरी सुद्धा हा कालावधी एवढा महत्वाचा आहे की या कालावधीमध्ये जो अभ्यासासोबत चिटकून राहणार आहे तोच विद्यार्थी यशस्वी होणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायला काही हरकत नाहीये. अगदी मी म्हणेल की एक्झाम पुढे गेली म्हणून निवांत होऊ नका, उलट जास्तीत जास्त ताकदीनं आता अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, चलो यस, तो आजच्या या पॉईंटला आपण इथं थांबूया आणि उद्या एका नवीन समाजसुधारकासह भेटूया. ठीक आहे, चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. सेशन आवडला असेल तर नक्की सगळ्यांनी सेशनला लाईक करायचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांनो तुम्ही हे सेशन शेअर करणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, तुम्हाला आजच्या अभ्यासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much.